नमस्कार श्रोते हो, गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या हरिभक्तांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. सगळ्यांना होळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या गाथेतील अभंग क्रमांक 2112 आज सादर करते आहे. या अभंगामधून तुकाराम महाराज आपल्याला होळीच्या सणाचे महत्त्व सांगत आहेत. ते म्हणतात, लोक होळीमध्ये गोवऱ्या लाकडे जाळतात, आम्ही संत मात्र होळीमध्ये वाईट प्रवृत्ती, अंतरंगातील दोष, दारिद्र्य यांनाच होळीत दहन करतो. म्हणजे हे अवगुण माझ्या आसपाससुद्धा फिरकणार नाहीत. असा हा अभंग आहे, आपण ऐकूया. जय श्रीराम. दैन्य दुःख आम्हा न येती जवळी, दैन्य दुःख आम्हा न येती जवळी, दहन हे होळी होती दोष, दहन हे होळी होती दोष. दैन्य दुःख आम्हा न येती जवळी, दैन्य दुःख आम्हा न येती जवळी, दहन हे होळी होती दोष, दहन हे होळी होती दोष. सर्व सुखे येती मागे लोटांगणी, सर्व सुखे येती मागे लोटांगणी, कोण यांसी आणि दृष्टी पुढे, कोण यांसी आणि दृष्टी पुढे. दैन्य दुःख आम्हा न येती जवळी, दैन्य दुःख आम्हा न येती जवळी, दहन हे होळी होती दोष, दहन हे होळी होती दोष. आमुची आवडी संत समागम, आमुची आवडी संत समागम, आणिक त्या नाम विठोबाचे, आणिक त्या नाम विठोबाचे. दैन्य दुःख आम्हा न येती जवळी, दैन्य दुःख आम्हा न येती जवळी, दहन हे होळी होती दोष, दहन हे होळी होती दोष. आमचे मागणे मागो त्याची सेवा, आमचे मागणे मागो त्याची सेवा, मोक्षाची निर्दैवा कोणाचा आड, मोक्षाची निर्दैवा कोणाचा आड. दैन्य दुःख आम्हा न येती जवळी, दैन्य दुःख आम्हा न येती जवळी, दहन हे होळी होती दोष, दहन हे होळी होती दोष. तुका म्हणे पोटी साठविला देव, तुका म्हणे पोटी साठविला देव, नुन्य तो भाव कोण आम्हा, नुन्य तो भाव कोण आम्हा. दैन्य दुःख आम्हा न येती जवळी, दैन्य दुःख आम्हा न येती जवळी, दहन हे होळी होती दोष, दहन हे होळी होती दोष. दैन्य दुःख आम्हा न येती जवळी, दैन्य दुःख आम्हा न येती जवळी, दहन हे होळी होती दोष दोष, दहन हे होळी होती दोष दोष, दहन हे होळी होती दोष. जय श्रीराम.